नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत सर तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण विसंगत पद ओळखा. बघा, बुद्धिमत्तामध्ये हा चॅप्टर 100% परीक्षेमध्ये विचारला जातो. मग ती कोणतीही परीक्षा असू द्या तुमचा, त्या परीक्षामध्ये विसंगत पद ओळखा. आता विसंगत पद ओळखा, त्यामध्ये तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो, जर तुम्हाला बोर्डवरती दिसतच असेल की या पद्धतीने, म्हणजे आपल्याला चार पर्याय दिले जातात. त्या चार पर्यायापैकी कोणते तरी तीन पर्याय सारखे असतात आणि एक पर्याय वेगळा असतो. तर आता ते विसंगत पद किंवा वेगळे पद किंवा त्याला अजून एक आहे बघा नाव, चुकीचे पद ओळखा. तर बघा, इथे आपल्याला 1000, 4000, 8000 आणि 27,000 हे चार पर्याय दिलेले आहेत. तुमच्या पुढे प्रश्न दिसतच असेल. एकदम सुंदर आणि एकदम छोट्या ट्रिकनुसार आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा, इथे 1000, 4000, 8000 आणि 27,000. जर तुम्हाला घनसंख्या पाठ असतील किंवा मी थोडक्यात म्हणेन वर्ग किंवा घन जर तुम्हाला पाठ असेल तर हा प्रश्न तुम्ही देखील सोडवू शकता. जर तुम्ही इथं 1000 ऐवजी 1 घेतलं, पुढे 4000 ऐवजी 4 घेतले आणि पुढे 8000 ऐवजी 8 घेतले आणि 27,000 ऐवजी 27 घेतले. आता नीट जर बघितलं तुम्ही निरीक्षण केलं तर 1चा घन 1 येतो, इथे ही घनसंख्या नाही. पुढे 2चा घन 8 येतं आणि 3चा घन 27 येतो. 3चा घन किती येतो? 27. म्हणजे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 या घनसंख्या आहेत आणि पर्याय क्रमांक फक्त 2 ही घनसंख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 काय असणार आहे तुमचं? विसंगत पद किंवा चुकीचे पद असणार आहे. राईट? या ट्रिकनुसार आपण सर्व प्रश्न सोडवणार आहोत. विसंगत पदमध्ये तुम्हाला 100% प्रश्न, कोणतीही परीक्षा असो, बुद्धिमत्तामध्ये विसंगत पदावर प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. या पद्धतीने आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. आता पुढे जर आपण नीट निरीक्षण केलं पुढल्या प्रश्नाला, नंबर 1ला 83, नंबर 2ला 89, नंबर 3ला 81 आणि नंबर 4ला 71 दिले. तर तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर पर्याय क्रमांक 3 81 सोडता बाकीच्या सर्व संख्या या मूळ संख्या आहेत. बाकीच्या सर्व संख्या कशा तर मूळ संख्या, म्हणजे 83 सुद्धा मूळ संख्या आहे, 89 सुद्धा मूळ संख्या आहे आणि 71 सुद्धा मूळ संख्या आहे. फक्त 81 ही मूळ संख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 तुमचं विसंगत पद असणार आहे. या ट्रिकनुसार आपल्याला थोडंसं बुद्धिमत्तामध्ये थोडंसं डोकं वापरावं लागतं, डोक्याचा यूज करावा लागतो आणि सर्व प्रश्न आपल्याला सोडवावा लागतात. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक 3, 8213, 3245, 9000.